बाजार ओलांडून आले. कॅश टाकायला गेले ते बँकेत, माझ्या लक्षातच नाही आलं. ब्रँच त्यांची दुसरी दाखवत होती, मामा चौकातली जी त्यांची बँक होती, तर त्याच्यामुळं 300 रुपये एक्स्ट्रा चार्जेस लागले. माझ्या लक्षातच नाही आलं की ते म्हणे की तुम्ही तिकडं जाऊन टाका, मग तुम्हाला 300 रुपये नाही लागणार. लक्षातच नाही आलं ऐन वेळेला. मी म्हणलं माझ्या खात्यावर टाकलं असतं तरी जमलं असतं. मी म्हटलं जाऊ द्या, म्हटलं आता परत परत येणं होत नाही बँकेकडं. तर म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, द्या म्हटलं टाकून, जाऊ दे आता काय, चुकातून शिकतं माणूस आहे की नाही. नंतर लक्षात आलं माझ्या, म्हटलं जाऊ दे आता पस्ताव करून काय फायदा आहे. इथं आधार कार्डचं पाहायला आले, नाव चेंज करायचं होतं ना मला अकाउंटवर, तर ते म्हणे की सर्टिफिकेट, मॅरेज सर्टिफिकेट असेल ना म्हणे. म्हटलं यांना विचारून बघा हाय नाही आहे. इथं कार्ड होतं ना मी आधार कार्ड, त्याच्यामुळं त्याला विचारते त्यांना. स्ट्रॉबेरी आणली मम्मानी, आरूला आवडती ना स्ट्रॉबेरी, खा मग. आणि इकडं <laughs> हे आणलं हिरवी मिरची, बैंगन. खूप महाग आहे हिरवी मिरची, 30 रुपये पावशेर आहे. आणि काकडी पण, काकडी 40 लावली त्यांनी, पण 10ची एक्स्ट्राच देऊन टाकली. काय 50 मध्येच बरोबर करून टाकते भाजीपालेवाले. वा, हे बी आणलं म्हणती. <laughs> खा मग, खा मग. हा तर नेमकं आले बाई घरी, अजून पाणी नाही पेलं. आणि जारचं पाणी बाहेर पेलं की मला मदत दुखणं आलं, त्याच्यामुळं ब्लॉग कंटिन्यू नाही झाले. पण आज परत तहान लागल्यावर काय पर्याय. आ नको म्हणू ग तिला पागल. <laughs> ते दोघींचे भांडणं चालत राहते. तर मग पिलं पाणी. आता प्राची पाणी आण ना मला, दमून आलं की प्राची कधीच घरात आल्या आल्या पाणी देत नाही बाई. <laughs> खात बसली, तिला काय म्हणाल लेकराला, बसली खात. ते फिंगर कुरमुड्याचा पुडा आणला होता मी तिला, आरूला. हे हा फोडून देते, फोडून देते. हा दे इकडे चॉकलेट फोडून दे म्हणती. तर त्याच्यामुळं दुखणं आलं ना मला, मग मला ब्लॉग कंटिन्यू नाही झाले. अजून पण मला सर्दी आहे.
आणि मला कॅपॅसिटी इतकी आहे, मी पण ऑटो करत नाही, काही नाही, चालते पै पै. आज फिरायचंच काम नाही मला. आमचे चांगले बँक लांब आहे ॲक्सिस बँकेपासून, या आत्माराम दादाच तिकडं पायी पायी गेली मी. मला लईच पायी चालायचा इंटरेस्ट आहे, कुठून एवढी ताकद येते मला काय माहिती. चला पाणी पिते. तर मग ते कागदपत्र आमच्याकडे काहीच नव्हते ना मॅरेज सर्टिफिकेट काढायसाठी, तर त्यांनी आमच्या दोघांचे आधार कार्ड जोडून असं काय हे टाईप केलं त्याच्यात काय माहिती, आणि दिलं मला आधार कार्ड काढून. पण बँकेत मग ते म्हणू लागले की तुम्ही विचारून बघा, मॅरेज सर्टिफिकेट लागतं म्हणे. आणि ते मला म्हणले होते देताना पण की 2200 रुपयात तुम्हाला काढून देतो म्हणे. नुसतं त्यांनी हेच दिलं आधार कार्ड. मग आज म्हणते कोणचं गॅजेट आहे म्हणे, त्याच्यातून तुम्हाला काय काढून देतो म्हणले काय माहिती. तसं तर ते बँकेवाले म्हणले म्हणे तुम्ही तिथं विचारून बघा, नाही तर मग मधला पर्याय आपण करू म्हणे काहीतरी. फक्त जुनं नाव आहे ना, नाव समोरचं तर तेच राहणार आहे, अकाउंट नंबर तोच राहणार आहे, फक्त पुढचं नाव अर्जुनराव कातुरे असं बनवायचं इथे. तर असा कुठं नाही ते. तर मला बँकेत जायचं होतं, काम होतं थोडंसं बँकेत पण. बरं बरं थांब. स्ट्रॉबेरी खूप आवडते, तर मग मागच्या वेळेस तिने खाल्ली, तर मी ह्या वेळेस परत आणली. खाशील ना आरू तू? हा धुवून खा, मी धुते म्हणते. हा ए आरू, आपलं हे म्हण ना तू. हा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसं म्हण ना तू. बघ बरं इकडं माझ्याकडं. दात तुटला तुझा?
एकच तुटला.
एकच तुटला? बाई मम्माला दाखव मग हा कोणता येतं. ह्यो साईडचा तुटला. तू लई कॅडबरी खाल्ली ना लहानपणी. म्हण ना लाईक करा आरू, लाईक करा, सबस्क्राईब करा. <laughs> कपडे प्राचीनी काढून आणून टाकले इथं, घड्या काही घातल्या नाही. आत्ताच नेमकं आली वाटते ती बी. साबुदाणा आणला मी, मला ते साबुदाण्याचे विंग्स दाखवायचे होते तुम्हाला कसे बनते, तर त्यासाठी ते हिरवी मिरची ते सगळं सामान घेऊन आले मी. हिरवी मिरची इतकी महाग आहे सध्या, <laughs> सगळे याला त्याला मागायला आजूबाजूला हिरवी मिरची. मला पण आज सकाळी उपमा करायचा तर मिरची नव्हती, आता आणली बाबा पावशेर.
उन्हाळा झालं की मिरचीचा तुटवडा होतो थोडा आहे ना. खरबूज वगैरे ते भरपूर होते मार्केटमध्ये, पण म्हटलं सुरुवातीलाच ते आणलं ना तर सर्दी होती लगेचच, त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ द्या आता. आणि बँकेत मला शूट घ्यायचं लक्ष नाही राहिलं, त्याच्यामुळं नाही घेतलं बँकेत शूट. आरू लेकरू माझं फोन पाहता पाहताच झोपी गेलं बिचारं. मी आहे ना रिसेंटली 2 साड्या घेतल्या, ब्लाऊज अजून स्टिच नाही झाले, पण मी म्हटलं घेतल्यापासून माझं चाललं की मी दाखवून तुम्हाला दाखवून, पण पिकोला म्हणलं ना पिकोसाठी बाकी होते ते पिको फॉलसाठी दाखवते मग. बघा एक ही अशी घेतली आहे लांब मेहंदी कलर आहे आणि गोल्डन याच्यावर हे काठ पण छान आहे ना. आणि ऑल ओव्हर साडीवर आहे ना बुट्टा आहे, त्याच्यामुळे मला आवडली ही साडी. आणि हलकं म्हणजे असं हलकं फुलकं आहे, म्हणजे एकदम असं रफ असं कापड नाही आहे, म्हणजे असं पिन बसणार नाही किंवा काही असं नाही आहे. छान आहे ना. सध्या तर काही साडी घालायचं हे नाही ओकेजन, म्हणजे लग्न आहे मागं, माझे भासा भाशी दोघांचे लग्न आहे, पण इतक्या लांब जाणं पॉसिबल नाही आहे. दोन्ही बहिणींचे लग्न आहे, पण तिथं पण जाणं होणार नाही आहे, कारण गाडीवर नाहीच जमत आहे मला सध्या. हे बघा छान आहे ना साडी. तर याचा ब्लाऊज आहे ना इथं आता काट येणार आहे समज बाहीला, तर मी ते पाईप नाही का, तर पाईपपेक्षा म्हटलं ते असं गोल छान होतं बघा, बुनके कुंदन टाईप. तर मी स्टिच करून आल्यावर दाखवूनच तुम्हाला ब्लाऊज, तर तसं लावायचं सांगितलं मी इथं बाहीला. आणि इथं आहे ना 2-3 मिऱ्या द्या म्हटलं, एकदम असा फुगा नका करू म्हटलं, फक्त नॉर्मल मिऱ्या द्या म्हटलं, आणि गळा गोल वगैरे करून फक्त लेस वगैरे लावा म्हटलं. मी आधी सांगितलं होतं डिझाईनचं त्यांना, पण ते म्हणे असं तुम्हाला असा आणि असा गळा सांगितलं होता मी, तर ते म्हणे असा बांधल्यासारखं वाटेल म्हणे तुम्हाला. म्हटलं ठीक आहे करा मग तुमच्या हिशोबाने म्हटलं. आणि ही एक साडी पण दाखवते तुम्हाला काढून. मला ही बॅग खूप आवडती, बॅगमध्येच राहू देईन साडी अशीच. कलर पण छान आहे, चिंतामणी कलर. मला घडी करायचा लई कंटाळा येतो, म्हणजे आपली घडी जमत नाही ना तशी, त्याच्यामुळे मी खोलली नव्हती साडी. बघा हे असं वर्क आहे पूर्ण, छान आहे ना. सगळं असं मिरीमध्ये येणार हे पूर्ण साडीला आहे. पदर पण छान आहे ना, ब्लाऊज पीस पण छान आहे. ब्लाऊज पीस वर पण वर्क आहे. हा खालचा भाग आहे मला वाटतं ना. छान आहे साडी. घडी मोडून देत नाही मी जास्त आता याला. पूर्ण पदराला पण छान वर्क आहे. मोबाईल इकडे घेऊन दाखवते तुम्हाला. हे बघा पदराचं वर्क छान आहे ना. कलर पण छान आहे चिंतामणी. हे बघा, लग्नात त्याच्यात छान वाटणार ही साडी, त्याच्यामुळे मी घेतली. आज काही नाही, आज ते गावाकडे गेलेले ना कापूस द्यायसाठी, अजून काही देणं झालंच नाही. त्या कापसाला काही आमच्या मुहूर्त लागायला नाही द्यायचा. कॅमेरा सेट करते एकदा. आज ते गेले, एक मोबाईल घेऊन गेले सोबत. मग आता बघू मी ना ते रेसिपी विंग्सची दाखवण्यासाठी साबुदाणा भिजत टाकला होता. तर बघते प्राचीनी एग ऑमलेट करून खाल्लं आणि आरू अंडे खायचे खायचे म्हणून म्हणून झोपी गेली. म्हणजे तिने काय केलं, सकाळीच झोपलेली होती, लवकर उठलेली होती आणि त्याच्यामुळं सकाळी पण 10ला झोपी गेली आणि रोज दुपारी झोपते, आज दुपारी नाही झोपली. असं रुटीन चेंज झालं तिचं आता. तर संध्याकाळी आता झोपली, उठून घ्यावं लागेल, तेव्हा रात्री झोपत नाही तर मग आतापासून जर झोपली आणि रात्रभर झोपली तर काही वाटत नाही. ती काय करते, आता झोपती आणि लगेच 1-2 वाजता उठती आणि खेळायला लागती, मग असं होऊन जातं. बघावं लागणार तिला, उठून घ्यावं लागेल. ते 3 एग आहे ना कुकरमध्येच बॉईल झालेले. ते आरू उठली तर खाईन, नाही तर फ्रीजमध्ये ठेवून टाकन, मग उद्या देईन तिला. उद्या तर शनिवार आहे मला वाटतं ना. उठली रात्रीचं मागती खायला काही पण, तर ते रवा वगैरे पोहे घरात ठेवावंच लागते, संपले तरी आणून ठेवावं लागते. तर कशा आहे मग माझ्या साड्या, छान आहे ना? <laughs> ही पण छान आहे, मला ही जास्त आवडली, ही पण जास्त आवडली. छान आहे ना. खूप दिवसांनी मी काठपदरमध्ये शोधत होते, पण मला अशीच पाहिजे होती की काठपदर पण पाहिजे, जास्त फुलणारी पण नाही पाहिजे, जास्त जड पण नाही पाहिजे, असं. तशीच ही साडी आहे, छान आहे ना. चला आजचा व्हिडिओ मंडळी मी इथं संपवते. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. आता भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.